हिंदू धर्माला प्रत्येक शब्दाला विज्ञान आहे. आपल्याकडे एक आशीर्वाद दिला जायचं, अष्टपुत्रवती भव. याचं एक कारण होतं महाराज, सात क्षेत्रांमध्ये सात मुलं असावीत आणि एक मुलगा गावात ढुशुंग ढुशुंग करायला असावा, म्हणून अष्टपुत्रवती भव हा आशीर्वाद दिला जायचा. आता हम दो हमारा एक. मग आता विराटची मॅच चालू झाली का, पप्या तो विराट पक नाही तर तू. लिटल चाम चालू झालं का, पप्या तो पक नाही तर तू. आता सगळं आम्हाला कशात पाहिजे, एकातच पाहिजे. आता आम्हाला वाटत नाही आमची मुलगी जिजाऊ मासाहेबांसारखी घडावी, आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता नाशिककर म्हटले बिना गुंठ्याचे गुंठा मंत्री, राज्य मंत्रालय दर्जाना एवढा मोठा दर्जा नुसता नाशिकला आहे महाराज. द्राक्ष म्हणजे सोनं आणि पाण्याची भरघोस ईश्वर कृपेने सगळं चांगलं आहे महाराज. त्याच्यामुळे एवढी मोठी शिवजयंती ज्यावेळेस साजरी होते ना, आता तुमचा वशिला लांबपर्यंत या कार्यक्रमाला अशी फक्त बातमी आली नाशिकमध्ये, या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी सनी लिओनी माधुरी दीक्षित येणार आहे भाऊ. आपल्या गावचं सोडून द्या महाराज, पण नाशिकमध्ये तरी माणूस दिसल का? सगळे कुठं असतील? इथं. कशाला कशाला तुम्ही जीवन आलेत ना, कशाला? सनी लिओनी माधुरी दीक्षित पाहिला. आता इथं एकच विचार करा, सगळ्या आया तुम्ही माझ्या आयांसारखी आहेत, एकच विचार करा, ज्यावेळेस सनी लिओनी माधुरी दीक्षित पुढून येईन ना, कोणीतरी पोरं शिट्ट्या वाजवत असतील, कोणी काहीतरी टॉन्ट पास करत असेल आणि कुणाची तरी अश्लील नजर त्यांच्या अंगावर फिरत असेल. खरं सांगा, आपल्याला वाटतं आपल्या मुलींकडे त्या नजरेनं पाहिला जावं? आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं ना, तिला ऐकलंय तुम्ही कोणी सनी लिओनी माधुरी दीक्षित म्हणते? हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, मीरा म्हटलं जातं, मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि फॅरन लवलीची सौंदर्यता ही काळानुसार कमी होत जाणारी आहे. मग कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व द्यायचं एकदा विचार करायला हवा. आणखी सोपं करून सांगतो, अब्दुल कलाम, मेरी डिसोजा दिसायला सुंदर होते, पण त्यांनी स्वतःचं चरित्र आणि चारित्र्य इतकं सुंदर घडवलं, आज करोडो लोक त्यांच्या पायावर आपलं डोकं ठेवतात. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे. आणखी सोपं करून देतो, एखादी सावळी पोरगी आहे पण त्या स्वभाव अत्यंत चांगला आहे, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक होईल? काय होईल? जीवन आले असं कळलंय बुवा, काय होईल? स्वर्ग होईल. आणि जर एखादी गोरीपान, ती कॅडबरी व्हॅलेंटाईनची पोरगी असावं महाराज, गोरीपान, पण त्या स्वभावच चांगला नाही, त्या घराचा स्वर्ग होईल का नरक होईल?
कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता ही मात्र काळानुसार कमी होत जाणारी आहे. आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतोय? विचार केलाय? परवाच्याच कीर्तनात एका माऊलीने विचारलं, दादा काय सांगता, सासू-सासऱ्यांची सेवा करा आणि घराला खऱ्या अर्थानं संस्कार सुंदरी बनवा. अहो माझी सासू इतकी फटकळ आहे, घरात घुसले का तिचा हरिपाठच चालू होतो. आणि सासरा तर इतका कलाकार आहे, मी आलो का नुसतं म्हणतो बाळा आलीस, बाळा बस, पण मी घराच्या बाहेर गेले सासूच्या पुढे जातो फुसफुस फुसफुस नुसता सासू पुढे पिन लावीत राहतो. म्हणून शेवटी मी या दोघांना एक कंटाळले आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. सांगा ना महाराज काय चूक केली? म्हणलं ताई तुझं सगळं बरोबर आहे, तुझी सासू प्रचंड फटकळ आहे मान्य आहे मला, तुझे सासरे प्रचंड फटकळ आहे हेही मान्य आहे मला, पण ताई माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. ते जर तुझे आई वडील असते आणि ते असे फटकळ असते तर त्यांना असं वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? आता सध्या लग्न सीजन चालू आहे. आपल्या मुलीचं लग्न करताना बाळा तुझं आता घर नाही, तुझं मन बदलावं लागेल, आपल्या मुलीला शिकवतोय का? अहो नुसता तिकून एक फोन आला तर ही लगेच निघती, नवऱ्याला सांगत ती तुमची पेन्शन खपली तर हरकत नाही, त्यांना धडा शिकिते, निघाली. बरं गावातली पन्नास टाळकी राहतात महाराज संघ. सगळ्यांना एक प्रश्न आहे माझा, भांडी भरायला गाव येतंय, येतंय का नाही येत? मीटिंग लाख गाव आहे, पण कोर्टाची पहिली तारीख पडल्या ती आईच आवरून निघती महाराज पुरी संघ. बरं त्यामुळं आईचं दहा आणि पंधरा वर्षाचं आयुष्य कमी होतंय. आपली मुलगी जर संस्कारानं घडली नाही तर दोन घरांना उद्ध्वस्त होतात महाराज. आपल्याला एक प्रश्न सोडवायचा आहे, आपुल्या हिता जो असे जागता. कारण आई वडिलांच्या संस्कारांवरतीच मुलं घडत असतात. पहिल्यांदा आई वडील म्हणून आपण घडलोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर आई त्या सुपरमॉम कार्यक्रमात शिला की जवानीवर डान्स करणार असेल, तिच्या मुलीकडून जयहरीची अपेक्षा आपण ठेवावी का? मी दिसते कशी, मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर ते करते कशी आणि सासऱ्यांबरोबर वागते कशी, याला आताच्या जिजाऊन प्राधान्य देणं ही खरी काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो या गोष्टीला काडीची किंमत नाही हो, पण घरातल्या किती लोकांच्या हृदयात राहतो ना याला फार मोठी किंमत आहे, फार मोठी किंमत आहे. पहिल्यांदा हे आमच्या अंतकरणामध्ये रुजायला हवं. आता तुम्हालाही भाऊ आहे, तुमच्या भावानं जर तुमच्या आईवडिलांना घराबाहेर काढलं तुम्ही काय कराल? शांत राहाल? अगं तू घरात शांत राहत नाही, शांत राहाल तुम्ही? तुम्ही स्पष्ट सांगाल, ज्या आई वडिलांनी मला लहानाचं मोठं केलं त्यांना माझ्या घरी घेऊन येईल. मग ज्यांनी तुमचं सासर घडवलं, ज्यांनी तुमचा नवरा घडवण्यासाठी उभी हयात घालवली, ते Sasu sasre आमचे आई वडील नाहीत का? मुलींनो, भावाच्या नात्याने विनंती करतो, लग्न करताना कधी फक्त घर नाही, पहिल्यांदा आपलं मन बदला. कारण घराचं स्वर्गपण आणि घराचं नरकपण हे घरावरती अवलंबून आहे. आता इथं सासूबाई जरा खुलल्यात, त्यांना जरा आनंद झाला. पण बसलेल्या एकाही सासून आपल्या छातीवर हात ठेवून सांगावं बुवा की मी माझ्या सुनेला खरंच मुलगी मानते. अय सासा, शांत झाल्या तुम्ही. अहो तुमची मुलगी जर खऱ्या अर्थानं चुकली ना चपाती बनवताना, तुम्ही तिचा हात धरताना तिला गोल चपाती बनवायला शिकवता, शिकवता की नाही? पण सून जर चुकली ना तिच्या आईवडिलांचा उद्धार करता. ऐ तिच्या आईवडिलांचा उद्धार करता, खरंच मुलगी मानता? अहो खऱ्या अर्थानं जर आपली मुलगी चुकली तर आपण घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय घरात मिटून मोकळे होतो. पण सून जर चुकली आपण चाललो शेजारची चूल गरम करायला, लगेच शेजारच्या घरी जाऊन आपला हरिपाठ चालू. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठं वरती नाही, तो वरती नाहीत. स्वर्ग आणि नरक म्हणजे आपल्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. अहो आम्ही अशी काही काही महाराष्ट्रातली घरं पाहिलीत, शिवबाराजे कुणाच्याही घरात जन्माला येणार नाहीत. आम्ही अशी काही घरं पाहिलीत, तीन तीन वर्षाची पोरं आहेत ज्यांना नीटसं बोलता येत नाही, ते उंबऱ्याच्या आतमध्ये येतं, एकीकडे आजी बसलेली असते, एकीकडे आई बसलेली असते. तो मुलगा उंबऱ्यामध्ये एक एक तास उभा राहतो, कारण त्याच्या मनामध्ये अवघ्या तीन वर्षाच्या लेकराच्या मनात एकच प्रश्न आहे, आईकडे गेलो तर आजीला राग येईल आणि आजीकडे गेलो तर आईला राग येईल, कारण आईनं आजी बोलत नाही. जर तीन वर्षाच्या मुलाची ही अवस्था असेल तर कोणतं घर आम्ही घडवणार आहोत? घरातला कर्ता पुरुष जर घरात आला आणि आईच्या जवळ गेला, मम्माच बॉय, बायकोकडे गेला बायकोचा गुलाम, तो म्हणतो घरातच नको बुवा, तो मग गावातल्या कट्ट्यावर अकरा वाजेपर्यंत. मग ते मित्र रात्रीच्या अकराला कट्ट्याला बसणार मित्र लय खतरनाक राहतात महाराज, ते मित्र साधे नाही राहती, ते टाकेल राहत्यात. मग त्यांच्या बरोबर चमचा चमचा चमचा, शेवटी हाय दोन महिन्याने आला डुलत. चूक कुणाची आहे? त्या मुलाची आहे. आपल्या घरातलं वातावरण जर व्यवस्थित नसेल, खऱ्या अर्थानं ते सासू सुनेचं नातं जर भक्कम नसेल ना, ते घर नरक आहे. पण तेच जर सासू सुनेचं नातं भक्कम आहे तर घरामध्ये संस्कार आहेत आणि त्या संस्कारानं जी मुलं घडतील ना, खऱ्या अर्थानं तेच उद्याच्या आपल्या गावातील छत्रपती शिवराय म्हणून घडतील. कारण आता शिवराय जन्माला येणार नाहीत, त्यांच्या विचारांना आपली मुलं घडवावी लागतील. विठ्ठल.